मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, बरेचदा प्रश्न विचारला जातो की एखादी टू व्हीलर चालवल्या जात आहे किंवा फोर व्हीलर चालवल्या जात आहे किंवा रस्त्याने साधं पायी चालत आहे, तर बरेचदा असं होतं की ज्या रस्त्याने आपल्याला जायचं नसतं तर त्या रस्त्याने आपण जातो आणि खूप वेळनंतर लक्षात आपल्या येतं की आपला जो रस्ता आहे तो बरोबर नाही आहे. ज्या ठिकाणी मला जायचं होतं तर त्या रस्त्याने मी जातच नाही आहे, वेगळ्या रस्त्याने मी चाललो आहे. तर ही बऱ्याच वेळा बऱ्याच व्यक्तीच्या संदर्भात असं होताना आपल्याला दिसतं की जायचं होतं वेगळ्या रस्त्याने, पण विचार करत करत दुसऱ्या रस्त्याने आपण चालत गेलो आणि खूप वेळ झाल्यानंतर लक्षात आलं की अरे, आपला रस्ता हा सुटलेला आहे आणि नको त्याच रस्त्याने आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, असं जर आपल्याही संदर्भात होत असेल तर नक्कीच यातून उपाय काय आहे, तर असा सुद्धा प्रश्न आपला असेल किंवा यासाठी आपण काय करायला हवं किंवा असं का बरं होतं. तर मित्रांनो, आपला जो रस्ता आपण जो चुकलेले आहात किंवा वेगळ्या रस्त्याने आपण गेलेले आहात आणि खूप वेळानंतर आपल्याला असं वाटतं की आपण रस्ता नक्कीच चुकलेलो आहोत, तर हे कशामुळे घडतं? तर आपण जेही कार्य सद्यस्थितीत करत आहोत त्याच्यावर आपलं पूर्णतः मन नाही किंवा शरीर आणि मनाद्वारे ती क्रिया आपल्याकडूनच घडतच नाही आणि विचार दुसरे चालले आहे दुसऱ्या बाबी संदर्भामध्ये, जे काही गोष्ट भूतकाळामध्ये घडून गेलेली आहे किंवा भविष्यकाळामध्ये आपण करणार आहोत या गोष्टीच्या संदर्भाने विचार आपला चालला आहे. हे मनाने सर्व विचार आपण करतो आहे आणि मनाने दुसराच विचार करत असल्यामुळे सध्या जे काही वर्क शरीराद्वारे चाललेले आहे तर त्याच्यावर आपलं नियंत्रण नाही. मन आणि शरीर या दोन्ही गोष्टी भिन्न झालेल्या आहे, वेगवेगळ्या झालेल्या आहे. शरीर वेगळं काम करते आहे आणि मन वेगळं काम करते आहे. सद्यस्थितीमध्ये आपण चालतो आहे, गाडी चालवत आहे, तर त्याकडेच किंवा त्याचाच विचार आपल्यात असायला पाहिजे. मित्रांनो, असंच वारंवार घडत असेल तर काय करावं, काय उपाय यावर आपण अवलंबला पाहिजे? तर उपाय हाच राहील की जेही मी कार्य करतो आहे, चालवतो आहे ना, टू व्हीलर चालवतो आहे ना, तर नक्कीच आपण स्वतःला सजेशन दिल्या पाहिजे की मी उत्तमपणेच गाडीवर बसलो आहे ना, हँडल माझ्या हातामध्ये आहे ना, नीट माझा पोशाख आहे ना, माझे पाऊल बरोबर आहे ना, माझे हात तर नीट आहे ना, छान हँडल मी फिरवतो आहे ना. तर या अनुषंगाने माझा विचार असायला पाहिजे. सदोदित स्वतःकडे आपण बघत राहिलो पाहिजे की जीही माझी कृती आहे ती तर परफेक्ट होते आहे ना, आणि दिवसेंदिवस त्याच्यामध्ये परफेक्टनेस येत आहे ना. साधं चालतसुद्धा आहे तर नीटपणे रस्ता मला दिसतो आहे ना, खाली दगड तर येत नाही ना, किंवा गड्ढा तर नाही ना, आणि नीटपणे माझे खांदे आहे ना, किंवा पाठ पण सरळ आहे ना, हात पण व्यवस्थित आहे ना. असं जर परीक्षण आपण स्वतःचं स्वतः त्या वेळेत करत गेलो की माझी कृती ही बेस्ट त्यावेळेस होत आहे ना, तर असा प्रश्न जरी उपस्थित केला तर नक्कीच आपलं मन त्या कृतीला बघत राहील, म्हणजे शरीराकडे पूर्णतः लक्ष देईल, म्हणजेच प्रेझेन्स ऑफ माइंड आपलं राहील आणि यातून रस्ता कधीही आपण चुकणार नाही. ज्या रस्त्याने आपण जातो आहे त्याच रस्त्याने आपण जाऊ, दुसरीकडे आपण जाणार नाही. म्हणजे नक्कीच आपला जो वारंवार प्रश्न, सततचा जो प्रश्न आहे की रस्ता चुकतो आहे, दुसऱ्याच मार्गाने जातो आहे, तर हा प्रश्न राहणार नाही आणि योग्य कृती आपल्याकडून घडेल. मित्रांनो, हे करून बघा, नक्कीच यातून उत्तम रिझल्ट येईल. अशाच पद्धतीने जीवनाला अतिशय सजगपणे बघूया व जीवन अधिक खूप सुंदर, खूप सुखी आणि आनंदी करूया. मित्रांनो, आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आणि आपण ही गोष्ट नीटपणे ऐकून घेण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद.